नमस्कार. या व्हिडिओमध्ये आज आपण जिओ एअरटेल आणि B S N L Tata यांच्या रिचार्ज प्लॅनची तुलना करणार आहोत आणि का बी एस एन एलचे प्लॅन जिओ एअरटेलपेक्षा बेटर आहेत हे तुम्हाला समजेल. बघा, जिओ एअरटेल प्लॅन कितीचा? तीन हजार पाचशे नव्याण्णव रुपयाचा. त्यामध्ये सुविधा काय काय मिळणार आहे बघा. दोन जी बी डे म्हणजे दररोज दोन जी बी डेटा, त्यानंतर अन अनलिमिटेड कॉल्स, त्यानंतर शंभर एस एम एस दररोज आणि त्यासोबतच फाईव्ह जी सेवासुद्धा मिळणार आहे. आणि याची वैधता किती असेल? तीनशे पासष्ट दिवस, म्हणजे जवळपास तीन हजार पाचशे नव्याण्णव म्हणजे बारा महिन्यासाठी, म्हणजे तीनशे रुपये पर महिना, म्हणजे तीनशे रुपये महिना पडतो हा रिचार्ज. हा प्लॅन तीनशे रुपये महिना पडतो. त्यानंतर आता आपण B S N L B S N L B S N L Tata का म्हणतो मी, कारण टाटाने बी एस एन एलसोबत आता करार केलेला आहे, त्यामुळे बी एस एन एल आपल्याला स्वस्तामध्ये उत्तम फॅसिलिटी देणार आहे. तर बघा, आता प्लॅन कितीचा आहे बघा, दोन हजार तीनशे नव्याण्णव रुपये. त्यामध्ये काय काय सुविधा भेटणार आहेत? दोन G B data per day, त्यानंतर अनलिमिटेड कॉल्स, त्यानंतर शंभर S M S per day, तसेच ओन्ली फोर जी भेटणार आहे याच्यामध्ये आपल्याला, कारण बी एस एन एलला अजून फाईव्ह जी सुरू केलं नाही. भविष्यात टाटाने करार केचं केला आहे, त्याचाही करार केलेला आहे, भविष्यात ते फाईव्ह जी सेवा सुरू करणार आहेत. आणि वैधता सेम तीनशे पासष्ट दिवस. म्हणजे जर म्हणजे जर आपण बी एस एन एलचे आणि जिओचं जर इथं तुलना केली एक वर्षाच्या प्लॅननी प्लॅनची, तर बघा तीन हजार प पाचशे नव्याण्णवमधून दोन हजार तीनशे नव्याण्णव वजा केले तर बाराशे रुपयांनी हा बी एस एन एलचा प्लॅन किती, बाराशे रुपयाने बी एस एन एलचा प्लॅन हा जिओपेक्षा स्वस्त आहे. म्हणजे महिन्याला दोनशे रुपये पडतात, महिन्याला दोनशे रुपये हा दोन जी बीचा आहे. आणि जर आपण एक जी बीचा घेतला तर तो दीडशेपेक्षाही कमी पडणार आहे, दीडशेपेक्षाही कमी क पडणार आहे. आणि जिओचा जर एक महिन्याचा पाहिला तर जिओचा एक जी बीचा एक महिन्याचा जर पाहिला तर सध्या दोनशे नऊ रुपयामध्ये फक्त एकवीस दिवसाची व्हॅलिडिटी देत आहे जिओ, किती एकवीस. आणि बी एस एन एल दीडशे रुपयामध्ये एक महिन्याची व्हॅलिडिटी तसेच एक G B data per day देणार आहे. त्यामुळे जिओमध्ये पोर्ट करायला किंवा नवीन सिम जिओचं नवीन नंबर घ्यायला काही हरकत नाही, कारण सध्या बी एस एन एल खूप टाटानं बी एस एन एलसोबत करार केल्यामुळे बी एस एन एलचे दिवस सध्या चांगले येत आहेत. त्यामुळे ओके, तर अशा प्रकारची माहिती होती. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.